हाय हॅलो, मी Runali स्वागत करते तुमचं Homemaker Runa या माझ्या नवीन यूट्यूब चॅनलमध्ये. तर आम्ही आलो आहे आज घोडेश्वरला आणि हे मंदिर आहे घोडेश्वरांचं. भरपूर वर्षानंतर हा योग आलेला आहे घोडेश्वरला यायचा. लहान बालपणी यायचे, लहान होतो तेव्हा आम्ही. तर हा परिसर इतका सुंदर झालेला आहे, हे बघा पूर्ण ब्लॉक घातलेला आहे साईडनं आणि इतकं वातावरण तर इतकं भारी वाटायला लागले अगदी. पोरांना खेळायला पण जम्पिंग जपांक आहे इकडं आणि लोक पण भरपूर आलेले आहेत. खूप छान वाटायला लागले. तर हा व्लॉग शेवटपर्यंत नक्की कंटिन्यू करा. हे बघा किती मस्त सुंदर वाटतंय. खूप वर्षाने आलोय आम्ही, टेम्पोतून आलोय. अचानकच नियोजन घातलं आणि फायनली आलो. आणि इकडे जम्पिंग जपांक करतायत सगळे, खूप भारी वाटतंय.
क्रिकेट आम्ही पोचलो नाही तोपर्यंत का ऋत्विज क्रिकेट खेळत होता. ते बघा कसा खेळतो आमचा ऋत्विज. ऋत्विज, नवीन बॅट आणली तुने कधी? आपण आता कोणत्या गावात आलोय? घोडेश्वर.
आम्ही आलोय आता गावाकडं उन्हाळी सुट्टीसाठी. तर अचानकच हे नियोजन यांनी आधीच सगळ्यांनी ठरवलं होतं, कारण हे सगळेजण एकत्र शेतामध्ये जातात. तर यांनी असं नियोजन घातलेलं की घोडेकरला जायचं म्हणून. तर हे मग मम्मी वगैरे बोलली की मी आल्यानंतरच हे नियोजन घालूया असं त्यांनी आधीच ठरवलं होतं. आणि मला हे आदल्या दिवशी समजलं की उद्या जायचं आहे, भैया बोलला घोडेकरला जायचं आहे. मला भरपूर आनंद झाला, कारण भरपूर वर्षानंतर हा योग आला आहे. आम्ही खूप लहान लहान होतो आम्ही तेव्हा यायचो, वर्षाला यायचो त्यावेळेला. आणि यावेळी आम्ही टेम्पो केला होता यांनी, तर टेम्पोमधून आलो, भरपूर मजा आली. आणि भरपूर मजा आली म्हणजे टेम्पो तो बसल्यामध्ये मळमळायला लागलेलं, डोकं दुखायला लागलेलं, पण छान वाटत होतं. सगळे एकत्र होते आणि इतका दंगा होता टेम्पोमध्ये. एकमेकांची चेष्टा मस्करी करायला सुरुवात केलेली सगळ्यांनी, भारी वाटत होतं. आणि आम्ही फायनली घोडेकरला पोचलो. तर हे ठिकाण आहे घोडेश्वरांचं मंदिर आहे इथं कुरुकलीमध्ये. आणि इथं आम्ही पहिला लहानपणा लहानपणी बैलगाडीतून यायचो. तर इथे बघा तुम्हाला दिसतील काही लो भरपूर म्हणजे गावची लोकं अशी बैलगाड्या घेऊन येतात. तर आमची पण बैलगाडी होती तेव्हा, बापू होते तेव्हा आम्ही बैलगाडीतून यायचो. भरपूर मजा यायची त्यावेळेला. भैया बापू बैलगाडी जोरजोरात पळवायचे आणि त्यामुळे भीती पण वाटायची, पण एक प्रकारची भारी मजा वाटायची ती. पहाटे तीन वाजता उठायचं आणि तीन वाजता बैलगाड्या आमच्या गारगोटीतून निघायच्या आणि पहाटे थंडी असायची भरपूर आणि तसंच थंडीतून कुडकुडत म्हणजे फेब्रुवारीमध्ये आम्ही यायचो त्यावेळेला. आणि आता हे नियोजन इथं मेमध्ये घातलेलं आहे. आणि तीन वाजता निघाल्यानंतर सकाळी एक साडेआठ नऊच्या दरम्यान इथं आम्ही पोहोचायचो. आणि मग त्यानंतर मग ते कोंबडे वगैरे कापणं, मग जेवणं वगैरे सुरुवात व्हायची. तर यावेळी आम आम्हाला जरा लेटच झाला यायला, सगळे जमा होईपर्यंत म्हणजे लेट झाला. आणि हे घोडेश्वरांचं मंदिर आहे, तर घोडेश्वरांची छान असा गाभारा वगैरे आहे. तर आम्ही पहिल्यांदा गेलो आणि देवदर्शनाला गेलो. इथे अगरबत्ती, कापूर वगैरे सगळं लावून घेतलं. नारळ वगैरे आम्ही येतानाच तिकडून घेऊन आलो होतो, कारण आमचा पण एक नवसाचा कोंबडा होता मम्मीचा, तो पण द्यायचा होता. तर त्यातूनच तो पण दिला आम्ही. आणि मग हा परिसर पण इतका छान आता डेव्हलप झालेला आहे. हे पहिला काहीच नव्हतं, असे ब्लॉक वगैरे काहीच घातलेले नव्हते इथं. तर ह्या आता हे भरपूर डेव्हलप केलेलं आहे. आम्हाला येऊन आता भरपूर वर्ष झाली. तर भारी वाटलं, प्रसन्न वाटलं अगदी. आणि हवा पण भरपूर होती इथं अशी. आणि बसायला पण असा पार टाईप, झाडांना पार असे पहिल्या काळी असायचे तसे बनवलेले आहेत. जम्पिंग जपांग आहे मुलांना खेळण्यासाठी. आणि वरती जेवणं वगैरे करायला पण खूप छान छान ब्लॉक वगैरे घालून जेवायला बसण्यासाठी पण छान बनवून घेतलेलं आहे. खूप मस्त वाटलं. तिची आमची शूज घालूनच मंदिरात पळत होती, मग तिला पकडून ठेवलं आणि शूज काढले आणि आम्ही मंदिरात दर्शनासाठी आलो. त्या दिवशी शुक्रवार होता आणि तिथे कसं मंगळवारी किंवा शुक्रवारीच नवसाचे जे कोंबडे असतात ते मंगळवारी किंवा शुक्रवारीच म्हणजे तिथे दिले जातात. मग आम्ही फायनली आलो दर्शनाला. तर तुम्ही पण घोडेश्वरांचं दर्शन घ्या. तिथे कसं नवसं भरपूर बोललेली असतात, त्यामुळे ते कोंबड्याची जेवणं वगैरे तिथे भरपूर होतात. आणि इथलं जेवण जे असतं ते कोंबड्याचं नवसाचं खूप भारी लागतं ते. आणि हा गाभारा आहे घोडेश्वरांचा, खूप मस्त आहे. घोडेश्वरांच्या मूर्त्या आहेत तिथं छान. हे गुरुमामा आहेत, ते सगळ्यांना अंगारा लावतात आणि तिथे गाराणंसुद्धा घालतात. तर खूप छान वाटलं. ऊन पण भरपूर होतं ऊन. आणि आम्ही दोन्ही नारळ वाढवले आणि ते दोन्ही पण नारळ आमचे खराब लागले. असं म्हणतात की नारळ खराब लागला की तो मान्य झाला असं म्हणतात. मग आम्ही पण म्हटलं हा मान्य झाला. आणि इथे सगळे काय जम्पिंग जपांग पण होतं, त्यामुळं श्रीनीज श्रीनिज आणि ऋत्विज आमचा फुल मजा घेत होते. ऋत्विजच्या आमच्या फेवरेटचा आहे जम्पिंग जपांग. तो मंदिरात पाया पडायला सुद्धा येत नव्हता. शेवटी नंतर त्याला खेळून झाल्यानंतर आई घेऊन गेली मंदिरात आणि नमस्कार केला. मग तिकडं सगळे कोंबडे कापायला घेऊन गेले होते, तोपर्यंत इथे फरसाणा वगैरे सगळे खात बसले होते. मग तिथे एक कावळा आला, त्याला मी फरसाणा खायला टाकलं, खायला दिला. तर तो त्याने खाल्ला, तर तिथे अजून कावळे आले भरपूर. मग त्या सगळ्यांना फरसाणा खायला दिला. ते छान त्यांनी मस्त खाल्लं, खूप मस्त वाटलं. भरपूर दिवसांनी मुंबईमध्ये सुद्धा माझ्या खिडकीमध्ये असेच कावळे येतात, जे खायला घालेल ते सगळं खातात.
आणि ते फायनली कोंबडे कापून घेऊन आले. तोपर्यंत इकडे बायकांनी भात ठेवला होता. दोन चुली होत्या तिथं आणि चुलीवरच जेवण करायचं होतं आम्हाला. एका चुलीवर मग कोंबडे कापून येईपर्यंत भात शिजवून घेतला आणि मग त्यानंतर चिकन आहे हे कोंबड्याचं. आणि ते भाजलेलं जे मटण भाजलेलं जे आहे मटण ते भारी लागतं, खूप छान लागतं कोंबड्याचं. आणि हे असं देवावर जे केलेलं असतं ना, जे निक निसर्गाच्या सानिध्यामध्ये चुलीवर जेवण, ते त्याची टेस्ट इतकी भारी लागते ना, ते घरी तुम्ही किती मसाले वापरा, किती म्हणजे काही वापरा तुम्ही, तर या जेवणाची जी टेस्ट आहे ती घरातल्या जेवणाला कधीच येणार नाही. तर आणि ते आचारी होते भैया, मास्टर, संजू काका, असं म्हणजे पुरुषांनीच जेवण बनवलं, कारण बायका बाकीचं चिरून वगैरे देत होत्या. मसाला आम्ही गावात त्यांनी गावातूनच घेतला होता, घरातून करून घेतला होता त्या वहिनींनी. आणि मग तिथे कांदे वगैरे फक्त चिरले आणि भैयानी मग फोडणी टाकायला सुरुवात केली. चार कोंबडे होते, चार कोंबड्यांचं भरपूर मटण पडलं होतं. भैया म्हणत होता की भात कमी बनवा, कारण एवढं मटण होतं की ते संपणं <laughs> शक्य नव्हतं, त्यामुळं पण ऑलरेडी भात बनवलेला होता. तर मग मटण करायला इथं सुरुवात केली.
काय? हम्म आम्ही नेतो. राहिले बघा, राहिले परातीत. इकडे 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 इकडे. मीठ मीठ
ते मीठ घे,
मोठं मीठ आणणार नाही.
हे इथं घेतलंय मास्टरनी येताना. बास झालं,
ते कमी होणार, कमी होणार.
नंतर टाकायचं.
नाही नाही कमी होते हो. हॅलो काय होय काय हो बास की सगळा कांदा घालूया.
हा आता बस, आता गेलं ते आता कामातून.
बघूया उगीच पोराच नाही काय आहे का हे धर, हे धर.
कुठली की मिक्स आहे काय ती?
लागले घालूया हो, खाली तरी बघूया. जराशी टाक, जराशी टाक. ए दाजी, हम्म. जराशी टाक. थांब की बघूया.
थांब जरा, व्हिडिओ करायला कोण काय बोलू नको असं आहे का?
व्हिडिओ ते ऐकू येत नाही त्यातलं काय.
बोला बोला.
टाका लागला. बस लाग- लागलं तर बघूया. पोरं खायचे आहेत. ते डायरेक्ट युट्यूबला जाणार, नुसतं व्हिडिओ येणार नाही मास्टर, युट्यूबला जाते.
होय, जास्त तिखट नको व्हायला.
अरे मुंडकं काय घातल्या ती?
हलव की जरा, हलव हलव.
शिजायला घातलंय ते.
शिजले काढूया.
कोंबडी
कसं कसं
एक तांब्यावर पाणी
कोंबडं नीट जरा हलव की आणि
पाणी तांब्यावर वतकी सांगतो.
जायला तर कोंबड्या कसं देते
पाणी घालायच्या आधी मसाला घातला असता तर त्याच्यात.
घालायला की घाला आता मसाला नाही घालायचा आणि मग पाणी ओतायचं.
ह्याच्यावर टाकायचा मसाला ते खुशी
जरा हाय जरा भाजी झाली.
काय बघायला नाही म्हणजे तिथे जाऊन करणार काय शॅम्पल.
काय खातो मसाला? त्या कडगावच्या पाहुण्याने एक मसाला घा घातला. अरा बिजली उसळी माझी तर.
हम्म, राहुल्या पाडलाय बघा
रस्सा काढला, रस्सा काढला वाटीत आणि त्यात धुवून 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 खाल्लं म्हटलं मी.
हा, रस्सा बी तसा होता.
नाही, रस्सा केला बाबा बिजली मसाला
सक्षात जा खेळायला.
रस्सा बी दाढ धमक केलता, कारण जेवण लय भारी टेस्टी केलं.
किरकोळ. कुणाचं राड झाले ना जेवण चिकन तरी असलं झालं म्हणतो ते.
आधार
हरवा हरवा तळत नाही. पाणी जरा आणि जरा
रस्सा झाला तयार.
झाला.
तर सुक्याला जास्त मसाला घालायचाच नाही.
नुसतं कांदा लसूण,
हा तेच फ्राय करायचं फक्त.
धने कोथिंबीर, धने कोथिंबीर ते रव्या जाऊन कुठे यायचं बंद झाले.
रव्या नाही ती कुठे.
तिकडं जेवण चालू होतं. जेवण तयार होईपर्यंत इकडं पोरांचा क्रिकेट खेळायला सुरुवात झालेली. ऋत्विज आमचा येताना बॅट आणि बॉल सोबत घेऊनच आलेला. मी तिथं गेल्यावर भरपूर खेळणार म्हणून घेऊन आलेला. पण ही एका जागी काही नीट खेळत नव्हती. तिकडं थोडा वेळ खेळायची, इकडं थोडा वेळ खेळायची, असंच यांचं चालू होतं. त्या दिवशी ऋत्विज आणि श्रेणीनं सुद्धा भरपूर एन्जॉय केला. त्यांना तर ते वातावरण आणि तिथं खेळायला वगैरे भरपूर भारी वाटलं त्यांना एकदम. तर मग फुल मजा केली त्या दिवशी त्यांनी. कपडे वगैरे भरपूर असे पूर्ण लोळलेले मातीमध्ये ते.
वैष्णव
आणि तिथे आम्हाला भरपूर करवंद वैष्णवने वैष्णव आणि त्या पोरांनी भरपूर डोंगरात जाऊन करवंद आणलेली.
चांगला आहे.
आम्ही त्या दिवशी करवंदसुद्धा खाल्ली खूप दिवसांनी, एक वर्षाने असेल, मागच्या वर्षी खाल्लेली.
ह्याच्यातली जरा जरा घ्या सगळी. हवरी सगळी उकडी पडल्यात याच्यावर.
भरपूर घेऊन आले होते ते करवंद.
हे घे.
खाऊ द्या तिकडे देत्यात नाही.
देवळातल्याच नाही आणा इकडे. गोड आहेत काय?
शाकाहारी पण सात आठ जण होते. मग त्यांच्यासाठी भात एकत्रच केलेला. पण हात लागायच्या आधी, मटणाचा हात लागायच्या आधी, कारण माळकरी होते म्हणून त्यांच्यासाठी डब्यात थोडा भात हा साईडला काढून ठेवला. कारण नंतर हात लागला तर मग उगाच हे नको म्हणून ऑलरेडी डबा फुल भरून त्यांच्यासाठी एक डबा भात साईडला आम्ही काढून ठेवला.
गाडी मारायला तसली कोण का मारला गाडी, गिरची गाडी मारायला.
हे बघ की पांढरे मुख आहे.
मग याय नव्हते.
हा बास सोडून आले. बास झालं.
तू येणार नाही म्हणास, तू येणार नाही म्हणास.
हा असू दे, लागला तर घेऊया की.
भैयाच म्हणाले लागला तर हा आपल्याला घेता येतोय खायला भात.
हे असू असू हे असू दे बस. त्यांचं काय काय तेच की. कोणतं
उलट ह्याच्यात आपण घेऊ शकतोय राहिला तर खायला.
काय हा फोन बाई बंद होते का नाही? आली
रस्सा उकळला, आता सुक.
हा आमच्या पोह्या मार त्या भांड्यावर मार नको.
आचारी मसाला टाकणार काय त्याच्यात? जास्त नको मसाला, जरासा टाका मसाला.
जा की कंड अशी घेऊन.
आ? तिकडं तयार होतच होतं तोपर्यंत इकडं नैवेद्य भरायला घेतली, कारण दुपारचे दोन वाजून गेलेले आणि पोरांना वगैरे पण भरपूर सगळ्यांनाच भुका लागलेल्या. त्यामुळं मग चार कोंबडे होते, त्यामुळं चार कोंबड्यांचे चार नवसाचे चार नैवेद्य भरायला घेतले. आणि नैवेद्यावर ते थोडं थोडं मटण आणि जी कोंबड्यांची मुंडकी असतात ती नैवेद्यावर घालतात. आणि हे नैवेद्य घेऊन मंदिरात जावं लागतं. मंदिरात जाऊन हा देवाला नैवेद्य दाखवून हे नैवेद्य तिथं गुरुवांकडे द्यावे लागतात. त्यानंतर मग गुरव ते अंगारा वगैरे देऊन मग गाराणं वगैरे घालतात ते, आणि तिथे मग नवस पूर्ण होतो, असं अशी प्रथा आहे ही. तर नैवेद्य वगैरे घेतलेला आहे आणि आता हा घेऊन आम्ही देवळामध्ये जाणार आहे.
नाही का नाही बाई रसा म्हणजे आणि त्याच द्या नको, गुरुवांच्या द्यायला लागते हो सगळ्यांना मधला. जरा जरा मटण घालूया एका ह्याच्यावर थोडं थोडं निवदाच घालायचं.
त्यानंतर मग थोडे थोडे करून सगळे जेवायला बसले. तर असा ब्लॉग शूट केलेला आहे. तुम्हाला माझा हा व्हिडिओ कसा वाटला लाईक करा, शेअर करा, कसा वाटला कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. असेच तुम्हाला आता गावाकडचे छान छान व्हिडिओ बघायला मिळतील. पुन्हा भेटूया असाच एक छान व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत बाय बाय.